ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
जळगावातील केळी भाव चांगला मिळत असल्यानं परदेशात निर्यात. चोपडा तालुका आणि जळगाव जिल्हा केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. यावल, रावेर, मुक्ताईनगर या भागातील शेतकरी केळी उत्पादक म्हणून ओळखले जातात. सध्या केळी काढणी सुरू असून लोकल भाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात त्रास होत आहे. मात्र एक्सपोर्ट क्वालिटी केळीला लोकल भावापेक्षा 200 रुपये अधिक मिळत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये थोडं समाधान आहे, असं युवा केळी उत्पादक सांगत आहेत. सततच्या पावसामुळे शेतापर्यंत वाहतूक व्यवस्थित होत नसल्यानं व्यापाऱ्यांची खरेदी मंदावली आहे. तरीही केळी परिपक्व झाल्यामुळे शेतकऱ्यांना ती वेळेवर काढावी लागते, नाहीतर झाडावरच पिकून जाऊ शकतात.
दादा, आपल्या शेतातून आता केळी काढणी चालू आहे आणि केळी कुठं जाते आणि केळी लागवडीपासून तर काढणीपर्यंत आपण काय काळजी घेतली आणि काय काय कसे निगा राखले?
नमस्कार, मी हेमंत अरुण महाजन. मी मागच्या वर्षी किंवा मागील 4 वर्षापासून अजित कंपनीचे G9 रोप लावतो आहे. लागवड करताना बेडवर लागवड केली जाते केळी रोपांची आणि करपा आणि या गोष्टीचा आता आपल्या चोपडा तालुक्यात वाव वाढतो आहे, तर त्याच्या म्हणजे कंट्रोल करण्यासाठी आपण बरेच बुरशीनाशक वगैरे फवारणी वगैरे असे नवीन प्रयोग करून आपण केळी आज म्हणजे बाहेर देशात पाठवतोय.
किती आपले लागवड केलेली होती केळी?
माझे 2 प्लॉट होते. एक प्लॉट संपला, तो प्लॉट पण एक्सपोर्टवालेच घेऊन गेले सर्व. तो पण अजित सीड G9चाच होता. हा प्लॉट पण अजित सीड G9चाच आहे. आणि याच्यात आता म्हणजे काल एक गाडी काढली, आज एक गाडी काढली, उद्या एक निघेल.
आतापर्यंत आपल्या शेतातील जी केळी आहे तर परक्या देशामध्ये किती वेळा गेलेली आहे?
माझे ह्या वर्षी आता कंटिन्यू 7वी गाडी आहे.
7वी गाडी आहे. आता आपण पाहतो तर एकीकडे ज्या केळीला भाव नाही आहे आणि
भावाचा विषय म्हटला तर एक्सपोर्टवाल्यांचाही भाव आज रोजी कमीच आहे. जेवढं आपण एक्सपोर्ट बनवण्याला, माल बनवायला जेवढा प्रयत्न करतो त्यापेक्षा कमीच रेट भेटत आहे. पण ठीक आहे, जे म्हणजे इतर माल कापताय त्याच्यापेक्षा 200-300 रुपये जास्त नाही मिळत आहे.
जास्त मिळत आहे. म्हणजे आपण ज्या केळीला जो भाव मिळाला पाहिजे तो मिळत नाही आहे. एक्सपोर्ट असो की आपला स्थानिक व्यापार.
एक्सपोर्टला बरं आहे, म्हणजे स्थानिक जे आपण लोकल गाड्या काढतो त्याच्यापेक्षा एक्सपोर्टला जरा बऱ्यापैकी भाव.
बऱ्यापैकी भाव. त्यासाठी एक्सपोर्ट सारखी क्वालिटीला बी खूप मेहनत करावी घ्यावी.